नमस्कार, मी डॉक्टर निखिल मुसळे. बऱ्याच मातांचा हा प्रश्न असतो की बाळाला भूक लागली हे ओळखायचं कसं? मी जेव्हा त्यांना विचारतो की तुम्ही बाळाला किती तासाला पाजता किंवा कधी पाजता, तेव्हा त्या सर्रास सांगतात की दर 2 तासाला पाजतो किंवा बाळ जेव्हा रडेल तेव्हाच पाजतो. तर असं काही नियम नाही की दर 2 तासालाच पाजलं पाहिजे किंवा फक्त बाळ रडल्यानंतरच पाजलं पाहिजे. ॲक्च्युली बाळ तेव्हा रडतं जेव्हा त्याला खूप वेळापासून भूक लागलेली असते आणि आई त्याला दूध पाजत नाही तेव्हा, म्हणजे टोकाची भूक लागलेली असते तेव्हा. मग बाळाला भूक लागण्याची सुरुवात झाली आहे हे कसं ओळखणार? तर त्यासाठी हा व्हिडिओ पहा. या बाळाला भूक लागलेली आहे. तर जेव्हा बाळ आ करून आईला शोधायला लागेल किंवा आपली जीभ बाहेर काढायला लागेल आणि जीभला चाटायला लागेल, पण शांत असेल, तर तेव्हा समजून घ्या की बाळाला भूक लागल्याची सुरुवात झालेली आहे आणि मग यावेळीच बाळाला पाजून टाका, म्हणजे बाळ शांतपणे दूध पिईल. जेव्हा फक्त रडल्यावरच बाळाला दूध पाजलं जातं त्यावेळी बाळाला कडाक्याची भूक लागलेली असते. मग अशा वेळी बाळ खूप घाईघाईनं दूध पितं. मग तेव्हा हवा जास्त गिळली जाते आणि दूध कमी. मग अशा वेळी बाळ सारखं गुळण्या बाहेर काढतं. त्यामुळं या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जेव्हा बाळ जिभल्या चाटायला लागेल तेव्हा समजून घ्या की बाळाला भूक लागलेली आहे. मग ते रडत नसेल, शांत जरी असेल तरी बाळाला पाजायला घ्या, म्हणजे बाळ शांतपणे आणि नीट दूध पिईल. धन्यवाद.